आणि बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी आहे पुण्यातील जमीन व्यवहारासंदर्भात. पुण्यामधील मुंढवा जमीन प्रकरणामध्ये आता एक मोठी अपडेट समोर येते. जमिनीसाठी अमेडिया कंपनीचा तहसीलदारावर दबाव होता. तहसीलदारावर दबाव आणल्याचा थेट पुरावाच आता समोर आलाय. अमेडिया कंपनीचं पत्र NDTV मराठीच्या हाती लागलेलं आहे. तर अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पुण्यामधील मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणामध्ये आता एक मोठी अपडेट समोर येते. जमिनीसाठी अमेडिया कंपनीचा तहसीलदारावर दबाव होता असा थेट पुरावाच आता समोर आलेला आहे. अमेडिया कंपनीचं पत्र NDTV मराठीच्या हाती लागलंय. त्यामुळे या प्रकरणामध्ये कंपनीच्या मालकांचे पाय अधिक खोलात जाण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कंपनीच्या मालकांमध्ये अजित पवार यांचे पुत्र पार्थ दबाव होता, तसं थेट पत्रच आपल्या हाती लागलंय.
साधारणपणे विक्री व्यवहार करताना सागर, जो विकतो वस्तू तो कागदपत्राची पूर्तता करत असतो. त्याचं काम आहे की जे आपण वस्तू विकतोय त्याचं टायटल क्लिअर असायला हवं.
बरोबर.
इथे असं दिसतं आहे की वस्तू विकली शीतल तेजवानी, ते तर बेकायदेशीरच विकली. 2038 म्हणजे 50 सालापर्यंत आहे, 50 वर्षासाठी आहे ते 2038 पर्यंत. तर ते काढून द्यावं आम्हाला असं पत्र लिहिलंय अमेडिया कंपनीने, जिचा काही संबंध नाहीये. ती खरेदीदार कंपनी आहे. खरेदीदार कंपनीनं टायटल क्लिअर करून मगच खरेदी व्यवहार करायचा असतो. म्हणजे याचा अर्थ काय की अमेडिया कंपनी आता सगळ्यांना ज्ञात आहे, ते सूर्यकांत येवलेंना सगळे आपण दोष देतोय, हे पण लक्षात घ्यायला हवं की अमेडिया कंपनीचं पत्र आल्यानंतर एखादा जर फोन गेला असेल की हे माझं आहे तर कुणाची बिशाद आहे अशी स्थिती आहे, हे अनेक वेळेला बोललं जातं, तसं घडलं आहे. आणि समजा असं आपण गृहीत धरू की अमेडिया कंपनीनं ते पत्र कधी दिलं, जेव्हा सेल डीड झाल्यानंतर, तरी सुद्धा आक्षेपाचा भाग आहे की जेव्हा टायटल क्लिअर नाहीये त्या ठिकाणी एक वास्तू कुणाची तरी उभा आहे तरी सुद्धा तुम्ही सेल डीड केलं आहे आणि नंतर तुम्ही म्हणताय की आता ते सेल डीड झाल्याप्रमाणे रिकामं करून द्या. बरं, गमतीचा भाग असा सागर, केवळ 11,000 रुपये भरलेत. आता खरं तर ती बातमी राहिली आहे माझ्याकडे टाईप करायची, केवळ आला होता आणि म्हणून ते मूळ वतनदाराला ते 11,000 रुपये देणं लागत होतं, तेवढे पैसे आम्ही तुम्हाला भरले. केवळ व्यवहारामध्ये कसा होता, अर्थात हा चौकशीचा भाग आहे, चौकशीप्रमाणे येईल. माझ्याकडे बरेचसे डॉक्युमेंट्स आलेले आहे. व्यवहारामध्ये कसा होता, अर्थात हा चौकशीचा भाग आहे, चौकशीप्रमाणे येईल. माझ्याकडे बरेचसे डॉक्युमेंट्स आलेले आहेत, आपण जसं घडतंय तसं दाखवतच आहोत, पण त्याच्यामध्ये पहिला हा थेट पुरावा आहे की ज्याच्यात दिसतं आहे की अमेडिया कंपनीनं टायटल क्लिअर नसताना सुद्धा हस्तक्षेप केलेला आहे. सागर,
नक्कीच राहुल सर, या प्रकरणामध्ये अजून कोणकोणत्या घडामोडी समोर येतात आणि कोणकोणते कागदपत्र आपल्या हाती लागतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
बातमी पुण्यातून आहे. मुंढव्यातील जमीन व्यवहार कधी रद्द होणार? पार्थ व्यवहारांच्या व्यवहाराचे 42 कोटी कोण भरणार? अमेडिया कंपनीचे भांडवल 1 मुंढवा जमीन खरेदी प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीनं केलेलं बेकायदा खरेदी खत रद्द कधी होणार असा सवाल उपस्थित होऊ लागलाय. दरम्यान यासाठी 42 कोटी रुपयांचे मुद्रांक शुल्क आता रद्द कधी होणार असा सवाल उपस्थित होऊ लागलाय. दरम्यान यासाठी 42 कोटी रुपयांचे मुद्रांक शुल्क आकारण्यात येणार आहे. प्रत्यक्षात कंपनीचं भाग भांडवल केवळ 1 लाख असताना ही रक्कम कोण आणि कशी भरणार असा प्रश्न उपस्थित झाला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल,
42 कोटी रुपये भरल्याशिवाय, म्हणजे आधीचे 21 कोटी जो व्यवहार करण्यासाठी होते ते आणि नंतरचे 21 कोटी असे भरल्याशिवाय तुम्हाला हा व्यवहार रद्द करता येणार नाही अशी नोटीस आहे. बरं, हा व्यवहार रद्द करायचा असेल तर तातडीनं ते 42 कोटी रुपये भरावेच लागतील. आता ते भरणं अमेडिया कंपनीला अपेक्षित आहे की शीतल तेजवानी भरणार, पण ती शीतल तेजवानी सध्या फरारच आहे. त्यामुळे अमेडिया कंपनीनं हे पैसे भरणं अपेक्षित आहे. आणि ते पैसे का भरायचे, कारण अमेडिया कंपनीलाच तो IT धोरणाप्रमाणे सवलत दिलेली होती. सवलत दिलेली असताना तुम्ही तो व्यवहार रद्द करण्यासाठी आता पत्र दिले, म्हणजे मूळ जी तुम्हाला सवलत दिली होती त्याच्यावरचे पैसे भरावेच लागतील, ते 21 कोटी रुपये. आणि आता तुम्ही व्यवहार रद्द करत आहात, त्यामुळे मूळ जो रद्द करण्यासाठीचे जे पैसे आहेत ते पुन्हा 41 कोटी, असे 42 कोटी रुपये भरावे लागणार आहेत. आणि ते आज नाही भरले तर हा व्यवहार पुढं असाच प्रलंबित राहील आणि तो व्यवहार रद्द होणार नाही. त्यामुळे आज 42 कोटी रुपये भरल्यानंतरच हा जो व्यवहार आहे तो रद्द होईल. पण आज ते पैसे कोण भरणार? ते पैसे भरण्यासाठी पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीचे कोण लोक येतात? ते स्वतः आणि त्यांचे इतर सहकारी येतात की पृथ्वीराज पाटील जे ह्या प्रकरणातला आरोपी आहे तो येतो, असं सगळे प्रश्न आहेत. पण आज ते 42 कोटी रुपये भरले जाण्याची दाट शक्यता आहे.
निश्चितच राहुल, आपण असे सोबत राहा. आपण एक बातमी पाहणार आहोत.